नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे मराठी, मराठीमधील वेलांटी आणि उकार. तर मित्रांनो, वेलांटी आणि उकार याचे नियम आहेत, एक 4-5 नियम आहेत, ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर पहिला नियम काय आहे बघा, शब्दाच्या शेवटच्या अक्षराला जर वेलांटी किंवा उकार येत असेल तर तो नेहमी दुसराच असतो, हे लक्षात ठेवा. उदाहरणार्थ बघा, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी या सगळ्यांच्या शेवटी शब्द आहे, त्याला वेलांटी आहे, ती दुसरीच आहे. आणि उकार जर पाहायचा असेल तर खेळू, करू, शिकू यांना दुसराच उकार असतो. आता याला अपवाद 4 शब्द आहेत असे की त्यांना फक्त पहिला उकार येतो. ते कोणते शब्द आहेत तर परंतु, किंतु किंवा तथापि असे शब्द आहेत, त्यांना फक्त पहिली वेलांटी असते किंवा पहिला उकार असतो. हे 4 शब्द लक्षात ठेवा, अपवाद शब्द. तर नियम दुसरा काय आहे तर नियम दुसरा, एकाच शब्दाचा, एकाच अक्षराचा शब्द असेल, उदाहरणार्थ पी, तू, मी, धू यांनासुद्धा दुसरीच वेलांटी असते किंवा दुसरा उकार असतो, हेही लक्षात ठेवा. आता त्याला अपवाद फक्त एकच शब्द आहे, नी हा शब्द. तर तो नी कोणता, पहिले त्याला वेलांटी पहिली असते, म्हणजे आणि आपण म्हणतो तू आणि मी, त्यातला तू तू नी मी म्हणजे तो नी, त्याला फक्त पहिली वेलांटी असते, तो अपवाद फक्त लक्षात ठेवा. आता नियम नंबर 3, आता नियम तिसरा काय सांगतोय तर कोणत्याही शब्दातील जोडाक्षराच्या आधीच्या शब्दाला पहिली वेलांटी असते. जोडाक्षराच्या आधीच्या शब्दाला पहिली वेलांटी असते म्हणजे उदाहरणार्थ काय, किल्ला, दिल्ली, सुट्टी, पहिला उकार किंवा पहिली वेलांटी असते, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आता नियम चौथा बघा. नियम चौथा काय आहे, शब्दाच्या रपाराच्या आधीच्या अक्षराला दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार असतो. रपार म्हणजे काय, पूर्व, दीर्घ, आशीर्वाद किंवा तीर्थ, सूर्य यांना दुसरीच वेलांटी किंवा दुसरा उकार असतो, हे लक्षात ठेवा. आता नियम पाचवा. नियम पाचवामध्ये काय आहे तर त्याच्यामध्ये एकटं अक्षर असतं, त्याच्या आधीच्या अक्षराला पहिले दुसरी वेलांटी असते. उदाहरणार्थ वीट, ह्या एखाद्या शब्दाला शब्द लागू होतो तो नियम काही शब्दांना लागू होत नाही. त्याला महत्त्वाचं म्हणजे ते तसं त्याला अपवाद वगैरे काहीच नाही आहे, फक्त ते आपल्याला लक्षात ठेवा, फक्त एखादं एकटं अक्षर असेल तर त्याच्या आधीच्या शब्दाला दुसरी वेलांटी असते. तर मित्रांनो, आजचे हे व्याकरणाबद्दल संदर्भातले हे 4-5 नियम तुम्हाला सांगितले, तुम्ही लक्षात ठेवा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांना सांगा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला. आपल्या चॅनलचं नाव आहे हसत खेळत शिकूया. धन्यवाद.